dharashivमध्ये बंजारा समाजाच्या तरुणाने आत्महत्या केल्या. पवन गोपीचंद चव्हाण या बत्तीस वर्षीय तरुणाने गळफास घेत आपलं जीवन संपवलंय. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण मिळावं या मागणीसाठी आत्महत्या करण्यात आली. मुख्यमंत्री साहेब, बंजारा समाजाला अनुसूचित जमातीत आरक्षण द्या असा सुसाईड नोटमध्ये उल्लेख सुद्धा करण्यात आलाय. dharashivच्या मुरुम शहरातील नाईकनगर तांडा इथली ही धक्कादायक घटना समोर आली. पोलिसांकडून या घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आलाय. चिठ्ठी आणि फिर्यादीची नमूद घेण्यात आल्या. या संदर्भातला आता अधिकचा पुढील तपास सुरू आहे. बंजारा समाजाच्या तरुणाने आत्महत्या केली. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी रहीम शेख आपल्यासोबत फोन लाईनद्वारे जोडले. तर रहीम, आपण पाहतोय dharashivमधली घटना आहे. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षणाची मागणी करत या बंजारा समाजाच्या तरुणाने आत्महत्या केली आहे. काय सविस्तर माहिती आहे याबाबतची?
कारण आज एक दुर्दैवी घटना Dharashiv जिल्ह्यामध्ये घडली आहे, घडली आहे. बंजारा समाजातील म्हणजे नारा Dharashiv जिल्ह्यातील मुरुम येथील नाईक नगर तांडा येथे राहणारा पवन चव्हाण या बत्तीस वर्षीय युवकाने हैदराबाद गॅझेटच्या तरतुदीप्रमाणे बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समावेश करावा यासाठी आत्महत्या केली आहे. हा Dharashiv जिल्ह्यातील पहिलीच आत्महत्या आहे आणि हे समजता बंजारा समाज तिथे एकवटला असून त्यांनी मुख्यमंत्री, पंतप्रधान यांना मागणी केली की ही आत्महत्या बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात करा या मागणीसाठी झाले असून या पवन चव्हाण याला न्याय द्या. मुरुम पोलीस आता या प्रकरणाचा तपास करत आहेत. करण.
अगदी रहीम, या संदर्भातले वेळोवेळी ताजे अपडेट आपल्याकडून घेतच राहू. मात्र तुर्तास या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी खूप खूप धन्यवाद. तर dharashivमधली ही संपूर्ण घटना आता समोर आली आहे.